तुकोबाराय सांगतात, ही आमची अनुभूती आहे. व्यवहारामध्ये शूरत्व मिळवणारे त्या त्या क्षेत्रातलं ट्रेनिंग करून आपल्या पदावर आरूढ होतात आणि चांगली कामगिरी बजावली म्हणजे ते होतात व्यवहारिक वीर. आणि परमार्थामध्ये वीरत्व प्राप्त करण्यासाठी करावा लागतो आम्हाला त्याग. त्याग कराल कसला हा प्रश्न आहे ना. त्याग झाला पाहिजे कामाचा, त्याग झाला पाहिजे वासनेचा, त्याग झाला पाहिजे स्वार्थी प्रवृत्तीचा. या त्यागाला परमार्थामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. तुकोबाराय बोलले, काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी, आम्ही झालो गोसावी. काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी, आम्ही झालो गोसावी. संत सहज बोलत नाही तर.